हे आपल्या सर्वांचं परिचयाचं व्यक्तिमत्व आहे. सेनेमध्ये त्यांनी भारतीय सेनेमध्ये तर मोलाचं योगदान दिलं आहे आणि आज त्यांचा वारस की कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, असं म्हणता म्हणता कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले म्हणजे परिवार साथियो, संसार साथियो. तर धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड, विधान परिषदेचे आमदार श्री धीरज लिंगाडे आणि या बुलढाणा शहरातले एक मोठं व्यक्तिमत्व नेत्रतज्ञ श्री वसंतराव म्हणजे चिंचोले यांच्या हस्ते झाला आहे, पार पडला आहे. अतिशय चांगला योग आहे, प्रजासत्ताक दिनाचा हा योग आहे. हॉस्पिटलच्या मागची भूमिका, वैद्यकीय सेवे मागची भूमिका प्रास्ताविकातून विशद करण्याकरता स्नेहाताईंना या ठिकाणी आमंत्रित करतो. डॉक्टर श्रेया दत्तकर, डॉक्टर वैशालीताई गजेंद्र निकम यांना मी प्रास्ताविकासह म्हणजे दालन या ठिकाणी सुरू होत आहे, याबद्दल सर्वांनी एकदा टाळे वाजवून श्रेयाताईंचं स्वागत करावं. तर वैशालीताई.
पाहुणे बुलढाणा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड तसेच अमरावती मतदारसंघाचे पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरजभाऊ लिंगाडे, मंचावर उपस्थित doctor Vasant Chinchole sir, colonel Jatkar sir आणि उपस्थित सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ज्या होमिओपॅथिक क्लिनिकच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जमलो आहोत त्याचं प्रास्ताविक म्हणजेच होमिओपॅथीची अगदी थोडक्यात ओळख करून देण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आलेली आहे. सिमिलिया सिमिलिबस क्युरेंचर या तत्वावर आधारित असणारी आणि डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांनी शोध लावलेली पॅथी म्हणजे चिकित्सा पद्धती म्हणजे होमिओपॅथी. सिमिलिया सिमिलिबस क्युरेंचर म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काट्याने काटा काढणे. तर आम्ही होमिओपॅथिक डॉक्टर काट्याने काटा तर काढतो, परंतु अगदी प्रेमाने गोड बोलून आणि गोड गोळ्या देऊन. त्यामुळेच ही आमची चिकित्सा पद्धती आबालवृद्धांना आवडते आणि खिशालाही परवडते. अशा या अगदी नगण्य साईड इफेक्ट असणाऱ्या चिकित्सा पद्धतीचा दीर्घ अभ्यास म्हणजेच कर्नाटकमधील बेंगलोर येथे पोस्ट ग्रॅज्युएशन करून आलेल्या डॉक्टर श्रेया जतकर यांच्या क्लिनिकमध्ये वेगवेगळ्या आजारांवर उपलब्ध असतील, आजारांवर उपचार उपलब्ध असतील. डिसिजेस, क्रॉनिक डिसिजेस, जुनाट आजार आणि लहान मुलांचे आजार यावर होमिओपॅथी प्रभावीपणे काम करते. बहिणाबाईंनी म्हणलं आहे, मन वढाय वढाय उभ्या पिकातले ढोर, किती हाकला हाकला तरी येतं पिकावर. अशा या अनाकलनीय मनाचा अभ्यास करून उपचाराची दिशा ठरवणारी पॅथी म्हणजे होमिओपॅथी. याच्या काही मर्यादाही आहेत, म्हणूनच आम्हाला काही उपचारांमध्ये इतर पॅथीसोबत युती करावी लागते आणि आरोग्याचं सरकार अबाधित ठेवण्याचं कार्य करावं लागतं.
क्लिनिक बुलढाणेकरांचं आयुष्य आरोग्य सत्ताक होण्यासाठी मार्गदर्शक ठरो या शुभेच्छांसह थांबते. धन्यवाद.
दवा नहीं, यह विश्वास है, निसर्ग की दी हुई एक आस है, बूंद बूंद में सेहत बसती है, होम्योपैथी का ही यही एहसास है. आणि आता डॉक्टर.